मालतीताईंचे आजारपणामुळे निधन झाले आणि प्रतापराव एकटे पडले. त्यामुळे त्यांच्याकडे आता दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक राहिला नव्हता. शेवटी त्यांनी मनावर दगड ठेवून निर्णय घेतला आणि ते त्यांच्या एकुलत्या एक मुलाकडे, जयकडे जाण्यासाठी कॅनडाला निघाले. आपला देश आणि मालतीताईंच्या आठवणी इथे सोडून जाणं त्यांना जड झालं होतं. पण त्यांचा नाईलाज होता. प्रतापराव कॅनडाला पोहोचले खरे, पण तिथलं वातावरण आणि तिथलं राहणीमान त्यांना आवडले नव्हते. सुनेचे आणि नातवंडांचे राहणीमान देखील त्यांना फार रुचले नव्हते. प्रतापराव विचार करू लागले, इथली आपलीच माणसं आपल्या माणसांशी परक्यासारखी वागतात. इथं मुलांमध्ये ना संस्कार आहेत ना आपल्या माणसाबद्दल ओढ. जयला किती वेळा सांगितलं, तुझ्या कुटुंबाला गावी घेऊन चल, आपला देश तो आपला देश. पण माझं कोण ऐकतंय? बसल्या जागेवर प्रतापराव मनातल्या मनात बडबडत होते. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. उठून पाहिलं तर समोर उषा उभी होती. घर साफसफाई व जेवण बनवण्यासाठी येणारी महिला. तीही एक भारतीय होती आणि अनेक वर्षापासून कॅनडामध्ये राहत होती. तिचा मुलगा तिला स्वतःबरोबर घेऊन आला होता. मात्र त्याचा एका कार अपघातात मृत्यू झाला होता. सून कॅनेडियन होती. तिने उषाला स्वतःजवळ ठेवलं नाही. पोटाच्या उदरनिर्वाहासाठी उषा इथल्या भारतीय कुटुंबांमध्ये घरकाम करू लागली. जयकडे ती गेले तीन वर्ष काम करत होती. उषा घरी आली की प्रतापरावांचा वेळ छान जात असे. उषा, तुझ्या मुलाच्या मृत्यूनंतर तू भारतात परत जाण्याचा विचार का केला नाहीस? प्रतापरावांनी विचारलं तेव्हा उषा शांतपणे म्हणाली, नाही साहेब, परत जाऊन काय करणार? माझी जेवढी संपत्ती होती, शेती होती, मुलगा सगळं विकून मला येथे घेऊन आला होता. आता भारतात परत गेले तरी राहायचं कुठं? कोण आहे तिथं माझं? तुमचा मुलगा जय माझ्या मुलाचा चांगला मित्र होता, म्हणून त्याने मला इथे ठेवून घेतलं. पण साहेब, मला कोणावर ओझं व्हायचं नव्हतं म्हणून कामाला सुरुवात केली. आता मी चांगला पैसा कमवते. जयच्या ऑफिसमधले जवळपास सगळे भारतीय मला कामाला बोलावतात. माझा मुलगाही याच ऑफिसमध्ये काम करत होता. बोलता बोलता उषाचे डोळे भरून आले. ती उठली आणि आपल्या कामाला लागली. प्रतापराव तिची दुःखाने भरलेली कहाणी ऐकून गलबलून स्वतःशीच म्हणाले, मी आयुष्यात कधीच माझं घर, शेती आणि संपत्ती विकणार नाही. आता मला कळलं जय का पुन्हा पुन्हा म्हणतो, सगळं विकून कायमचं इकडे राहायला या. उषा आपल्या कामात गुंग झाली होती आणि प्रतापराव स्वतःच्या विचारात हरवले होते.
थोड्या वेळाने उषाने जेवण तयार केले आणि जेवण डायनिंग टेबलावर ठेवून म्हणाली, साहेब, या, जेवण तयार आहे. तुम्हाला आमटी आवडते ना, म्हणून आज खास आमटी केली आहे. तुमचा नातू आणि नात येतच असतील. पण प्रतापराव कधीच त्यांच्याबरोबर जेवायला बसत नसत. त्यामुळे उषाचा आवाज ऐकून त्यांनी एका प्लेटमध्ये जेवण घेतलं आणि शांतपणे जेवू लागले. तेवढ्यात दोन्ही नातवंडही घरी आली. उषा म्हणाली, लंच रेडी आहे, पटकन कपडे बदलून या. जेवण झाल्यानंतर प्रतापरावाने उषाला विचारलं, उषा, माझा चष्मा सापडत नाहीये, जरा बघशील का कुठे ठेवला आहे? उषा म्हणाली, साहेब, मी तुमचा चष्मा तुमच्या नातीच्या खोलीत पाहिला होता. तेव्हा प्रतापराव जेवण करून नातीच्या म्हणजे अंजूच्या खोलीकडे निघाले. पण त्यांनी खोलीत पाऊल टाकताच अंजू जोरात ओरडली, दरवाजा न वाजवता माझ्या खोलीत येण्याची हिंमत कशी झाली? बाहेर जा. बाबा, तुम्हाला इतकंसुद्धा माहीत नाही का कुणाच्याही खोलीत जायच्या आधी दरवाजा वाजवतात? ती कोणत्या रागातून प्रतापरावांवर चिडली होती हे कळत नव्हतं. प्रतापराव तिच्या या वागण्याने स्तब्ध झाले. हे मी काय ऐकतोय? अंजूचा आवाज इतका मोठा होता की उषा आणि नातू अमरसुद्धा धावत तिच्या खोलीत आले. प्रतापरावांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ते शांतपणे म्हणाले, सॉरी बाळा, पण तू कपडे आधीच बदललेले होतेस आणि मला हेही लक्षात आलं नाही की दरवाजा वाजवायला हवा होता. मला माफ कर. पुढे लक्षात ठेवेल. इतकं बोलून त्यांनी चष्मा न घेताच डोळ्यात पाणी आणत थरथरत्या पावलांनी ते खोलीबाहेर पडले. तेव्हा उषाने अंजूच्या खोलीत जाऊन त्यांचा चष्मा उचलला आणि बाहेर येऊन त्यांना देत म्हणाली, साहेब, का रडत आहात? हा कॅनडा आहे, आपला भारत नाही. इथे कोण काय बोलेल, कधी बोलेल काही सांगता येत नाही. एवढं काही मोठं नाही झालंय. ती मुलगी आहे, शाळेतून आली आहे, थकली असेल म्हणूनच असं काही बोलली असेल. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी येते, तुम्ही आराम करा. उषा वळली तसं प्रतापराव म्हणाले, थांब उषा. मग त्यांनी हळूहळू आपलं सामान उचलून सूटकेसमध्ये ठेवायला सुरुवात केली आणि म्हणाले, चल, आता मी या घरात एक क्षणही राहू शकणार नाही. पण साहेब, तुम्ही आता कुठे जाणार? उषाने आश्चर्याने विचारलं. अंजू आणि अमरही तेथेच उभे होते. प्रतापराव म्हणाले, कुठेही जाईन, पण इथे राहणं शक्य नाही. एवढं मोठं शहर आहे, कुठे ना कुठे हॉटेल मिळेल. चार पाच दिवस राहीन आणि मग भारतात परत जाईन. उषा म्हणाली, साहेब, थोडं थांबा. जय येईल तेव्हा कुठे जायचं ते पाहू. मी तुम्हाला असं एकट्यानं कुठेही जाऊ देणार नाही. असं म्हणून उषाने त्यांना काही काळ अडवलं, पण ती जास्त वेळ त्यांना थांबवू शकली नाही. अंजू आणि अमर त्यांना निघताना बघत राहिले. थोड्या वेळाने जेवताना ते दोघं आजोबांची टिंगल करू लागले. आजोबांना एवढीही लाज वाटत नाही, सफाईवाली सोबत गेले, असं म्हणत ते मोठमोठ्याने हसू लागले.
उषाने प्रतापरावांचं आपल्या घरी मनापासून स्वागत केलं. प्रतापरावांना उषाच्या घरात खूप शांतता आणि समाधान वाटत होतं. ते म्हणाले, तुला इथे काय मिळतंय उषा, जे मिळवण्यासाठी तू आपला देश सोडून इथे राहतेस? अगं, तुला खरंच कुठे घर नसेल तर माझ्या घरी चल. मला एका बहिणीची साथ मिळेल आणि तुला भावासारखा आधार. प्रतापरावांचं बोलणं ऐकून उषा विचारात पडली. मग हळूच म्हणाली, इथं राहिलं की असं वाटतं की माझा मुलगा माझ्या आसपास आहे. पण जर तुमच्यासोबत किंवा माझ्या गावी गेले तर त्या आठवणीही मागे राहतील. प्रतापराव काहीच बोलले नाहीत. उषा म्हणाली, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करते. आज तुम्ही जेवणसुद्धा नीट केलं नाही. असं म्हणून ती स्वयंपाकघराकडे वळली आणि प्रतापराव कोणत्यातरी खोल विचारात हरवले. दुसरीकडे संध्याकाळी जेव्हा जय आणि त्याची बायको घरी परतले, तेव्हा त्यांना येताच त्यांची मुलगी अंजू एक विचित्र आणि धक्कादायक आरोप करत म्हणाली. ती म्हणाली, मी कपडे बदलत होते आणि आजोबा मुद्दामच माझ्या खोलीत आले. आणि मग अंजू पुढे काही बोलणार त्याआधीच जयने रागाने तिला थांबवत म्हणाला, बस अंजू, किती बोलशील? आरोप करायला सुद्धा एक मर्यादा असते. काय घाणेरडे आरोप करतेस तू स्वतःच्या आजोबांवर? त्यांच्या वयाचं तरी भान ठेव. इतक्यात त्यांचा मुलगा अमर पुढे येत म्हणाला, बाबा, आजोबांचं सफाईवालीबरोबर अफेअर चालू आहे, म्हणूनच ते आपलं घर सोडून तिच्याच घरी राहायला गेलेत. हे ऐकताच जय चिडला आणि त्याने अमरवर हात उचलला. इतक्यातच त्याची बायको पुढे झाली. तिने जयचा हात अडवत म्हणाली, काय करताय तुम्ही? आधी आपल्या वडिलांचा वावर बघा, मग माझ्या मुलांवर हात उचला. माझी मुलं कधीच खोटं बोलत नाहीत. आता जय पूर्णपणे गप्प झाला. घरातले सगळे, बायको, मुलं त्याच्या विरुद्ध उभे होते. त्याच संध्याकाळी जेव्हा उषा जयच्या घरी जेवण बनवायला निघाली, तेव्हा प्रतापरावांनी तिला थांबवत ठाम आवाजात सांगितलं, आजपासून तू कुणाच्याही घरी कामाला जाणार नाहीस. तुला अशी काय गरज आहे दर दिवशी कोणाच्या घरी जाऊन काम करण्याची? मला मान्य आहे, तू माझ्यासोबत माझ्या गावी येऊ शकत नाहीस, पण मी तरी माझ्या लहान बहिणीच्या घरात राहू शकतो ना? तुझा भाऊ म्हणून मी इथं आहे. मग तुला दुसऱ्याच्या घरी काम करण्याची गरजच काय? मी एखादं छोटंसं काम करीन आणि आपल्या दोघांचा उदरनिर्वाह आरामात चालेल. हे ऐकताच उषाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडत म्हणाली, मला भाऊ नव्हता, पण देवाने सात समुद्र पार मला भाऊ दिला. असं म्हणून उषा प्रतापरावांच्या गळ्यात पडून मोठ्याने रडू लागली. तेवढ्यात जय तिथे आला. त्याने प्रतापरावांच्या गळ्यात पडलेल्या उषाला पाहिलं आणि क्षणाचाही विचार न करता चिडून तिथून निघून गेला.
जय गोंधळात पडला होता. बाबा खरंच चुकीचं वागत आहेत का? की माझी मुलं आणि बायको चुकीचे आरोप करत आहेत? माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं खरं मानावं का माझी मुलं जे म्हणत आहेत ते? दुसऱ्या दिवशी उषा म्हणाली, किमान जयच्या घरी तरी मला जेवण बनवायला गेलं पाहिजे, नाहीतर ती दोन मुलं उपाशीच राहतील. ती बाहेरून ऑर्डर करतील. प्रतापराव थोडं उदास होत म्हणाले, मरू दे उपाशी. एक दिवस उपाशी राहिले तर अक्कल ठिकाणावर येईल त्यांची. दोघं बोलत असतानाच उषाचा फोन वाजला. कॉल जयचा होता. उषा गोड आवाजात म्हणाली, हॅलो जय, बाळा कसा आहेस रे तू? जयचा स्वर मात्र थेट होता. आंटी, मी ठीक आहे, पण जे तुम्ही करताय ते योग्य नाही. या वयात. उषाने स्पीकर ऑन केला आणि गोंधळून म्हणाली, काय म्हणतोस रे, मला नीट समजलं नाही. जय उपरोधिक हसत म्हणाला, आंटी, तुम्ही इतक्या भोळ्या नाहीत की माझं म्हणणं समजणार नाही. मी स्वतः पाहिलंय, काल तुम्ही बाबांच्या गळ्यात पडला होतात. हे ऐकताच उषाचे डोळे पाणावले. प्रतापरावांनी सगळं ऐकलं होतं. त्यांनी फोन हातात घेतला आणि संतापाने म्हणाले, जय, काय बरळतोय तू? मी तुझा बाप बोलतोय. तुझ्या नालायक बायकोच्या शब्दांनी तू इतका अंध झाला आहेस की उषा बहिणीवर सुद्धा संशय घेतोय. याच संस्काराने तुला वाढवलं का मी? तुझं स्वतःचं घर बघ. तुझी मुलं अजून लहान आहेत, पण त्यांचं वागणं बघ. कुठे नेणार आहेस घराला तू? कॅनडाला राहतोस म्हणून सगळी माणुसकी विसरलास काय? उषा माझ्यासाठी फक्त एक सफाईवाली नाही, ती माझी बहीण आहे. तू जिवंतपणी मला मारून टाकतोयस. यापुढे माझ्या बहिणीवर बोट उचललंस तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. प्रतापरावांचं बोलणं ऐकून जय निशब्द झाला. शब्द गळून गेले आणि त्याने हळूच फोन कट केला. आज आपली मेड येणार नाही. काय? अमरने अविश्वासाने विचारलं. जय म्हणाला, ती आज सुट्टीवर आहे. तेवढ्यात त्याची मुलगी स्वयंपाकघरात आली आणि धापा टाकत डबे उघडायला लागली. पण भांडी रिकामीच होती. क्षणात तिच्या तोंडून चिडचिड सुरू झाली. डॅड, अजून जेवण तयार नाही. हिला पुन्हा घरी बोलावू नका. ती आजोबांनाही आपल्या जाळ्यात फसवते. मला खूप भूक लागली आहे. जय काही बोलणार इतक्यात त्याची बायको खोलीतून बाहेर आली. तिच्या नजरेत रोष होता. ती म्हणाली, तुमचे वडील फारच नालायक आहेत. नोकराणीला घेऊन पळून गेलेत. हे ऐकताच जयचा संयम सुटला. तो जोरात ओरडला, शट अप! ते माझे वडील आहेत. त्यांच्याविषयी आदराने बोला, नाहीतर फार वाईट होईल. पण ती कुठे गप्प बसणारी होती. तीही ओरडली, शट अप! तुला त्यांच्यासोबत जायचं असेल तर जा, पण माझ्या मुलांशी कायद्याने वाग. घरात गूढ शांतता पसरली. जय दोन वाटांवर उभा होता. एकीकडे भारतीय संस्काराने बांधलेले वडील आणि दुसरीकडे आधुनिकतेने झपाटलेली बायको व लेकरं. काय चूक आणि काय बरोबर, त्याला काही समजेनासं झालं. तो मनात विचार करत राहिला. बाबा माझं घर फोडत आहेत की बायकोमुळे मी बाबांपासून दूर होतो आहे?
त्याने बायकोची खूप समजूत काढून तिची परवानगी घेतली आणि वडिलांना घरी आणण्यासाठी निघाला. पण तेवढ्यात अंजू दारात उभी राहिली. मम्मी, त्या ओल्ड मॅनला तिथेच राहू दे. तो मला अजिबात आवडत नाही. जर डॅड त्याला इथे आणणार असतील तर मला बोर्डिंग स्कूलला पाठवा. बारा वर्षाच्या मुलीकडून हे शब्द ऐकून जय हादरला. तो संतापाने ओरडला, He is my father. जसा मी तुझा वडील आहे तसेच ते माझे वडील आहेत. अंजू शांत झाली. मग जय, त्याची बायको, दोन्ही मुले मिळून चार लोक उषाच्या घरी पोहोचले. तिथे प्रतापराव आणि उषा एकत्र चहा घेत बसले होते. अंजू म्हणाली, हॅलो उषा आंटी, तुझी love story कशी चालू आहे? उषा थरथरली. Are you mad? ती घाबरत म्हणाली. कॅनडामधील वास्तव्यामुळे ती तुटक इंग्रजी बोलू शकत होती. जयची बायको लगेच रागाने म्हणाली, तिचं म्हणणं बरोबरच आहे. तुझी आणि या म्हाताऱ्याची love story व्हायरल झाली आहे. हे ऐकताच उषाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रतापराव खुर्चीतून उठले आणि आपल्या नातीच्या गालावर एक जोरदार चापट मारली. हे पाहून जयची बायको संतापली. तिने प्रतापरावांना जोरात ढकलून दिलं. प्रतापराव खाली कोसळले. वृद्ध शरीराला हा धक्का पचला नाही. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. जय धावत आला. त्यांच्या सर्व योजना एका क्षणात कोलमडल्या होत्या. उषाने ताबडतोब डेटॉल आणि कापूस आणला. काळजीपूर्वक डोक्यावर पट्टी बांधली. प्रतापराव खुर्चीत बसले होते. डोकं अजूनही दुखत होतं, पण मनाच्या वेदना त्याहून अधिक तीव्र होत्या. त्यांनी हळूहळू जयकडे बघितलं आणि तुटक्या स्वरात म्हणाले, हा दिवससुद्धा पाहायचा राहिला होता की आपल्या सुनेच्या हातून सासऱ्याला धक्का बसतो आणि मुलगा त्याकडे बघत गप्प उभा राहतो. अरे, लाज वाटली पाहिजे तुला. जय, तू पुरुष आहेस असं मी समजत होतो, पण आज मला तुझ्या मर्दानगीवर शरम वाटते. जयकडे काहीच शब्द नव्हते. त्याने फक्त मान खाली घातली आणि शांतपणे ऐकत राहिला. तेवढ्यात उषा पुढे आली आणि धीटपणे म्हणाली, प्रतापराव, या सगळ्यात जयची काय चूक आहे? त्याच्याबरोबर एवढं कठोर बोलणं योग्य नाही. तुम्ही आता भारतात नाही, कॅनडामध्ये आहात. या ठिकाणी नातं केवळ कागदाच्या नावेसारखं वाहत असतं. जोपर्यंत लोकांच्या नजरेसमोर कागदाची नाव आहे तोपर्यंत लोक त्याला पाहून खुश होतात आणि ती डोळ्याआड झाली की लोक त्या नावेला विसरून जातात. तुमची सून एक परदेशी स्त्री आहे. तिचं आणि तिच्या मुलांचं मन भारतीय संस्कृतीनं घडलेलं नाही. त्यांनी भारत कधी पाहिलेला नाही आणि इथे या कॅनडामध्ये मुलं स्वतःच्या आई-वडिलांचंही ऐकत नाहीत, मग आजोबांचं कुठलं ऐकणार? जय खूप चांगला मुलगा आहे. तो दोन टोकांवर झुलतोय. एकीकडे वडिलांचं कर्तव्य आणि दुसरीकडे बायको मुलाचं प्रेम. त्यामुळे त्याच्या मनाला दुखावू नका. तुम्ही इथे कायमचे राहायला आलेले नाही हे माहीत असूनही जर तुम्ही प्रत्येक गोष्टीत दुखावत राहिलात तर त्याचं मन कोलमडेल.
जयचे डोळे पाण्याने भरून आले. त्याच्या डोळ्यातील वेदना स्पष्ट दिसत होती. तो हळू उठला आणि एकटा बाहेर निघून गेला. सगळी रात्र त्याने अश्रूंमध्ये घालवली. वडिलांच्या शब्दांनी मन पोखरून टाकलं होतं. घरात मात्र कुणालाच त्याचं दुःख जाणवलं नाही. ना पत्नीला, ना मुलांना. दुसऱ्या दिवशी सकाळी उषा एकटी विचार करत बसली होती. तिच्या मनात अपराधीपणाची भावना खोलवर रुतून बसली होती. तिला जाणवलं की काल जे काही झालं त्याला तीच काहीशी जबाबदार आहे. ती प्रतापरावांकडे वळून म्हणाली, काल जे काही घडलं ते सगळं माझ्यामुळेच झालं. अंजू लहान आहे, पण तिचे विचार खूप पुढचे आहेत. तिने काल तुमच्याबद्दल आणि माझ्याबद्दल जे काही बोललं ते तिला योग्य वाटलं म्हणून बोलली. आपण एकत्र राहतो, पण आपलं नातं काय आहे हे फक्त आपल्याला माहीत आहे. पण आपल्या भारतीय संस्कृतीत अशा नात्याला स्थान नाही आणि आपण ज्या भागात राहतो तिथं बरेच भारतीय आहेत. त्यामुळे आपल्याकडे बोट दाखवणं सोपं आहे. म्हणूनच मला वाटतं की माझ्यामुळे तुम्हाला कोणी काही बोलू नये आणि तुमच्यामुळे मलाही. हे बोलताना उषाचं मन भरून आलं होतं. ती प्रतापरावांना नेहमीच आपल्या मोठ्या भावासारखी मानायची, पण समाजाच्या भीतीनं तिलाही थरकाप उडाला होता. प्रतापराव शांत होते. मग हळूच म्हणाले, तू बरोबर बोलतेस उषा. तुला समाजाची भीती वाटते आणि मलाही एक गोष्ट सतावत आहे की माझ्यामुळे तुला कोणता त्रास होईल का? मला तुझ्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजतो आहे. मी आजच हे घर सोडतो. कदाचित मी चुकीचा होतो. माझी बायकोच होती जी मला समजून घेत होती. बाकी कुणालाही माझ्या भावना कधीच कळल्या नाहीत. मी स्वतःला खूप प्रामाणिक समजतो आणि सत्य हेच आहे की मी खरोखर प्रामाणिक आहे. उषा रडू लागली. दादा, तुम्ही हे काय बोलत आहात? मी कधी म्हणाले का तुम्ही हे घर सोडा? मी फक्त एवढंच म्हणाले की इथलं वातावरण पाहता तुम्ही थोडे दिवस तुमच्या मुलाच्या घरी राहा. तुम्ही समजूतदार आहात, खरे आहात आणि जे खरे असतात, समजूतदार असतात त्यांना वेळ आली की समझोता करायलाही जमतो. आज नाही तर उद्या ते तुमच्याशी मोकळेपणाने वागतील. जय तुमचं स्वतःचं रक्त आहे. तुमचा एकुलता एक मुलगा जर तुम्ही स्वतःला त्याच्यापासून दूर ठेवलं तर त्याची आई, जी आता देवाघरी आहे, तिला काय वाटेल? ती एक आई होती. तिचं काळीज फाटून जाईल. ती जर आज जिवंत असती तर आपल्या मुलापासून दूर राहू शकली असती का? मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, जयचा स्वीकार करा. तो खूपच प्रामाणिक आणि समजूतदार मुलगा आहे. इतकं बोलून उषा तिच्या खोलीत जाऊन शांतपणे झोपली. प्रतापराव मात्र रात्रभर जागेच होते. मुलाची मजबुरी, उषाचं बोलणं आणि नातीच्या शब्दांचं तिखट सगळं त्यांच्या मनात खोलवर रुतून बसलं होतं. पहाटेचे चार वाजले होते. प्रतापरावांनी आपले कपडे आणि आपलं सगळं सामान बॅगेत भरलं आणि उषाला काहीही न सांगता तिला झोपेतच ठेवून घराबाहेर पडले.
बाहेर येताच त्यांनी एक टॅक्सी पकडली आणि एका हॉटेलमध्ये थांबले. रात्रभर जागरणामुळे त्यांना झोप लागली. सकाळी उषा उठली तर प्रतापराव घरी नव्हते. तिला वाटलं कदाचित मॉर्निंग वॉकला गेले असतील, पण नऊ वाजले तरी ते परतले नाहीत. ती घाबरून त्यांच्या खोलीत गेली तर बॅगही नव्हती आणि सामानही नव्हतं. उषा घाबरली. तिने तडकाफडकी जयला फोन केला, तुझे वडील कुठे गेलेत काहीच कळत नाही. ते घरातून न सांगता निघून गेलेत. जय धडपडत उठला आणि ताबडतोब उषाच्या घरी धाव घेतली. त्याची बायको आणि मुलं अजूनही झोपेतच होती. आंटी, जेव्हा पप्पा गेले तेव्हा तुम्ही कुठे होतात? ते किती वाजता गेले? जय, मी तर झोपले होते. उठल्यावर वाटलं मॉर्निंग वॉकला गेले असतील, पण आता नऊ वाजले तरी ते परत आलेच नाहीत. म्हणून मी तुला फोन केला. मला खूप भीती वाटते आहे. माहीत नाही दादा कुठे गेले असतील. असं तर नाही ना की ते भारतात परत गेले नाही? आंटी, काळजी करू नका. मी आत्ताच पोलिसांना फोन करतो. हे सगळं माझ्यामुळे झाले. मी माझ्या वडिलांना समजूनही घेऊ शकलो नाही. जयने पोलिसांना कॉल करून वडील हरवले असल्याची तक्रार दिली. संध्याकाळचे चार वाजले होते. पोलीस प्रतापरावांना घेऊन जयच्या घरी पोहोचले. घरात सगळे आश्चर्यचकित झाले. प्रतापराव म्हणाले, माझ्या मुलाच्या बायकोनं मला ढकललं, मी खाली पडलो म्हणून मी न सांगता घर सोडलं. पोलीस वेळेवर पोहोचले नसते तर मी आज रात्रीच भारतात परत गेलो असतो. पोलिसांनी जयच्या बायकोकडे विचारपूस केली आणि तिने स्पष्ट नकार दिला, मी माझ्या सासऱ्यांना मारलं नाही. उषा तिथेच उभी होती. प्रतापरावांनी आपल्या मुलाकडे पाहिलं आणि म्हणाले, तुझ्या बायकोने मला धक्का दिला नाही का? मग माझ्या डोक्याला जे लागलं आहे ते कसं लागलं? जय कधी आपल्या बायकोकडे तर कधी आपल्या वडिलांकडे बघत होता, पण त्याच्या तोंडाला कुणीतरी कुलूपच लावलं होतं. तेवढ्यात जयची मुलगी पुढे येऊन म्हणाली, माझे आजोबा आणि आमच्या घरात काम करणारी ही मेड यांचं अफेअर चालू आहे आणि माझ्या मॉमला हे सगळं योग्य वाटलं नाही म्हणूनच त्यांनी त्याला धक्का दिला. पण हे आजोबा माझ्या घरी राहिले तर मला भीती आहे की आजोबा माझ्याबरोबर काही करणार, म्हणून तुम्हाला विनंती आहे, प्लीज तुम्ही त्यांना अरेस्ट करा. जेवढे लोक तिथे उभे होते सर्वच हैराण झाले. पोलिसांनी प्रतापरावांना अरेस्ट केलं आणि तिथून घेऊन गेले. जय काहीही करू शकला नाही. उषाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती जयकडे पाहून म्हणाली, लाज वाटते तुझ्यासारख्या मुलाची आणि तुझ्या कुटुंबाची. एक बाप काही दिवसांसाठी आपल्या मुलाला आणि त्याच्या कुटुंबाला भेटायला आला आणि तुम्ही लोकांनी त्याच्यावर खोटे आरोप लावून त्याला तुरुंगात पाठवलं. लाज वाटते तुमच्यासारख्या लोकांची. तेव्हा जयची मुलगी उषाकडे पाहून हसत म्हणाली, ओल्ड लेडी, तुला पण तुझ्या आशिकबरोबर तुरुंगात जायचं आहे का? तू का एवढी रडत आहेस? बोल, तुला पण त्याच्याबरोबर पाठवण्याची व्यवस्था करते. उषा काहीच बोलली नाही. रडतच आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागली. तेवढ्यात जयने उषाचे पाय पकडले आणि रडू लागला. आंटी, मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी पण तुमच्याबरोबर येणार. असं म्हणून त्याने आपल्या बायकोकडे आणि मुलांकडे पाहिलं आणि म्हणाला, झालं तुम्हा लोकांचं समाधान? आता राहा तुम्ही इथेच. जोपर्यंत माझे बाबा परत येणार नाहीत तोपर्यंत मी सुद्धा तुम्हाला माझं तोंड दाखवणार नाही. Get lost, जयची बायको म्हणाली आणि दोन्ही मुलांना घेऊन आत गेली. जय उषाच्या घरी आला. मला माफ करा. तुम्हाला तर सगळं माहीत आहे की मी किती मजबूर आहे. मुलं पण आपल्या आईच्या बाजूने झाले आहेत. मी बाबांना आत्ताच सोडवून आणतो आणि आता मी पण तुम्हा दोघांबरोबरच राहणार आणि जर बाबा म्हणाले तर मी भारतात त्यांच्याबरोबर जाईल. मी कायमचं माझ्या कुटुंबाला सोडणार आहे. उषाने आपल्या साडीच्या पदराने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि म्हणाली, हो बेटा, चल आपण जाऊन दादाला सोडवून आणूया. मी पण तुझ्याबरोबर येते. असं म्हणून उषा जयसोबत पोलीस स्टेशनमध्ये जायला तयार झाली. तिथे पोहोचल्यावर त्यांनी प्रतापरावांची जामिनावर सुटका करून घेतली आणि त्यांना घेऊन उषाच्या घरी आले. घरी आल्यावर प्रतापराव म्हणाले, आता मी इथे राहणार नाही. माझ्यामुळे तुला आणि जयला जो त्रास झाला त्याबद्दल मी मनापासून माफी मागतो. जयकडे बघत ते म्हणाले, तुझी आई नेहमी म्हणायची, आपला एकुलता एक मुलगा आहे. तुम्ही निवृत्ती झाल्यावर आपण दोघं त्याच्यासोबत राहू. पण आज बघ, कॅनडामध्ये राहण्याचं सुख जे आयुष्यभर झालं नाही ते इथे आलो आणि झालं. फक्त एवढीच कसर बाकी होती की मी पोलीस स्टेशन गाठावं, ती पण आज पूर्ण झाली. मुलानं तीही पायरी गाठू दिली. येथे येऊन एक बहीण मिळाली, पण तिलाही समाजाच्या नावाला घाबरून मला तिच्या घरी ठेवता आलं नाही. हे ऐकताच उषाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, आपण असं का बोलत आहात? मी फक्त एवढंच सांगितलं की तुम्हाला त्रास होऊ नये. जर तुम्ही माझ्याबद्दल चुकीचं समजत असाल तर मी आजच तुमच्यासोबत भारतात यायला तयार आहे. जयचं घर मोडावं असं मला कधीच वाटलं नाही. मी फक्त हे पाहत होते की आपण सुखात असावं. बघा ना, जय किती अस्वस्थ आहे. चूक जयची नाही, इथलं वातावरणच असं आहे. मी त्याच्या कुटुंबालाही दोष देत नाही. त्याची पत्नी एक अमेरिकन आहे. तिचं जसं संगोपन झालं तशीच ती आपल्या मुलांचे संगोपन करते. खरं म्हणजे इथे कोणाचंच कोणी नाही, पण त्यांचं कुटुंब मात्र तुटून गेले. तुम्हाला वाटतं का की जयने या रागाच्या भरात त्याचं कुटुंब सोडावं? तेव्हा प्रतापराव म्हणाले, मला आता काहीच माहीत नाही. मला फक्त भारतात परत जायचं आहे. म्हातारपणी माझ्याजवळ काहीच उरलं नाही. माझ्यावर खोटा आरोप लावला गेला.
ही गोष्ट माझ्यासाठी जीव देण्यासारखी आहे. असं म्हणता म्हणता त्यांचे डोळे भरून आले. जय म्हणाला, बाबा तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे म्हणता ते अगदी खरं आहे. आता मलाही वाटतं की मी तुम्हाला पुन्हा त्या घरात नेऊ नये. जर तुमचं ठाम मत आहे की तुम्हाला भारतात जायचं आहे तर मी पण तुमच्या सोबतच येतो. आजच मी घटस्फोटाच्या कागदांची तयारी करतो. माझ्या आयुष्यात तुमच्यापेक्षा महत्त्वाचं दुसरं काहीही नाही. ते तिघं बोलतच होते की अचानक जयच्या मुलीचा, अंजूचा फोन आला. ती रडतच म्हणाली, प्लीज पटकन घरी या. मॉमचा पाय स्लिप झाला आहे. तिच्या डोक्यातून रक्त वाहत आहे. मी ॲम्ब्युलन्सला कॉल केला आहे. तुम्ही पटकन हॉस्पिटलमध्ये या. मुलीचं बोलणं ऐकून जय घाबरला. तेवढ्यात उषा म्हणाली, उभं राहून तोंड काय बघत आहेस, पटकन चल. मी पण तुझ्याबरोबर येते. प्रतापरावांना हे ऐकून वाईट वाटलं म्हणून तेही त्यांच्याबरोबर हॉस्पिटलसाठी निघाले. तिथे पोहोचल्यावर जयची मुलगी रडत धावतच आपल्या वडिलांच्या गळ्यात पडली. तेव्हा जयने तिला आपल्यापासून बाजूला केलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या बायकोच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे आणि तिच्या ऑपरेशनची तयारी केली जात आहे. हे ऐकून प्रतापराव घाबरले. ते डोळे बंद करून देवाला प्रार्थना करू लागले. तेवढ्यात अंजूची नजर आपल्या आजोबांवर पडली. ती चकित झाली. ती पाहत होती की तिचे आजोबा देवाजवळ प्रार्थना करत आहेत. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. हे पाहून अंजूला मनातल्या मनात खूप पश्चाताप झाल्यासारखं वाटू लागलं. मी त्यांच्याशी चांगलं वागत नव्हते. पण ती ते बोलू शकली नाही. त्याऐवजी ती त्यांच्याजवळ असलेल्या खुर्चीवर बसून आपल्या आईसाठी देवाला प्रार्थना करू लागली. तेवढ्यात उषा म्हणाली, दादा तुम्ही एवढं का टेन्शन घेत आहात? तुम्हाला तर भारतात परत जायचं आहे ना, तर जावा. प्रतापराव उषाचं बोलणं ऐकत होते आणि त्यांना समजत होतं. ते आपल्या मुलाजवळ गेले आणि त्याला हिंमत देत म्हणाले, काळजी करू नकोस, तुझी बायको लवकरच बरी होईल. जय उठून प्रतापरावांच्या गळ्यात पडला आणि मोठमोठ्याने रडू लागला. बाबा मला माफ करा आणि देवाजवळ प्रार्थना करा की या मुलांच्या डोक्यावर त्यांच्या आईची सावली नेहमी राहो. मला माहीत आहे ही मुलं आपल्या संस्कारांपासून अनभिज्ञ आहेत. जे संस्कार तुम्ही मला दिले ते संस्कार मी यांना देऊ शकलो नाही. प्रतापराव आपल्या नातवाच्या आणि नातीच्या डोक्यावर हात ठेवून ठामपणे म्हणाले, तुम्ही दोघं रडू नका. तुमच्या आईला काही होणार नाही. ती थोड्या वेळातच बरी होईल. पण अंजूला कुठून एवढी बुद्धी झाली हे कळत नव्हतं. ती आपल्या आजोबांचे पाय पकडून रडत म्हणाली, प्लीज आजोबा मला माफ करा. मी तुमच्यावर चुकीचे आरोप केले. प्रतापराव हळुवारपणे म्हणाले, उठ बाळा, रडू नकोस. सगळे मिळून देवाजवळ प्रार्थना करूया की तुझ्या आईला लवकर बरं कर. संपूर्ण कुटुंब देवापुढे प्रार्थना करू लागले. अंजूचं तर एकदमच रूपांतर झालं होतं.
ती किती वेळा प्रतापरावांना सॉरी म्हणाली होती हे कुणालाही सांगता येणार नाही. तेव्हा उषा म्हणाली, दादा, आता माफ करा त्यांना. हे तर मासूम आहेत आणि तुमची नातवंड आहेत. प्रतापरावांनी दोन्ही मुलांच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि गळ्याशी लावलं. तेवढ्यात डॉक्टर येऊन सांगू लागले, ऑपरेशन यशस्वी झालं आहे. थोड्याच वेळात तुम्ही त्यांना भेटू शकता. सर्वांनी दीर्घ श्वास घेतला आणि देवाचे आभार मानू लागले. अंजू आणि तिचा भाऊ दोघेही आईला दुरून पाहून गहिवरले. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. सर्व लोक जयच्या बायकोच्या आजूबाजूला उभे होते. त्यावेळी जयची बायको हात जोडून सासऱ्यांना म्हणाली, मला माफ करा बाबा, माझ्याकडून मोठी चूक झाली. असं कधीही होणार नाही. आता मला कळलं की वडिलांचं महत्त्व काय असतं. जर तुम्ही भारतात परत गेलात तर आम्ही पण तुमच्याबरोबर येऊ. जयने आपल्या वडिलांना विनंती केली, प्लीज बाबा, तुम्ही त्यांना माफ करा आणि त्यांचा स्वीकार करा. प्रतापरावांनी हसत त्यांना माफ केलं. संपूर्ण कुटुंब आज आनंदित होतं. दोन दिवसांनी जयची बायको घरी परत आली. उषा आता त्यांच्या घरीच राहू लागली आणि प्रतापराव आपल्या कुटुंबाबरोबर कॅनडामध्ये आनंदाने जीवन जगू लागले आणि अधूनमधून सगळे मिळून सुट्टीसाठी भारतात देखील येत जात होते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.